नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते, Agronest कंपनी मानवत. आज आम्ही वडी सारोळा इथे आलो आहोत आणि सदरील शेतकऱ्याच्या ऊसाला प्लॉट देण्या देण्यासाठी आलो आहोत. ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून हा प्लॉट केलेला आहे. ऊस सगळा पडलेला आहे वाढ जास्त झाल्यामुळं आणि पावसा आणि वाऱ्यामुळं. तरी ऊसाची कंडिशन आपण बघू शकतो. आपण ऊसाची संख्या बघू, मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस.
बत्तीस कांड्यावर आज रोजी ऊस आहे. आपण बघू शकतात, ऊसाची हाईट बघू शकतात, ऊसाची पेऱ्याची लांबी बघू शकतात. आज दहा महिने झालेले आहेत शेतकऱ्याच्या शेता ऊसाला आणि जवळपास बत्तीस कांड्या ऊस आहे. आणि पेऱ्याची जाडी पण बघू शकतात, लांबी पण बघू शकतात. आणि या परिसरामध्ये सदरील शेतकऱ्यांना जे पण ऊस आहेत आपण त्यांच्याकडूनच चर्चा करू की या त्यांना काय वाटतं. आपण ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून जे ऊस व्यवस्थापन केले तर आपलं काय मत आहे?
आपलं एवढंच मत की हा जे आपण जी किट जी वापरली आहे ती एकदम आम्हाला चांगली वाटलेली आहे आणि दहाच महिन्याचा ऊस आहे आमचा, आज बत्तीस कांड्यावरती आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ह्याच्या आधी कधी तुमचा एवढा दहा महिन्याला बत्तीस कांड्यावर गेला का?
इतक्या कधीच गेलेला नाही ऊस, पहिली वेळेस गेलेला आहे.
अच्छा, म्हणजे आणखीन जवळपास तीन महिने यांचा ऊस जाणार नाही. आणखीन कमीत कमी नऊ कांडे तर त्यांचे कसे बी वाढत आहेत.
वाढणारच हो चाळीस.
जवळपास चाळीस कांडे चाळीस कांड्यापासून ऊस आहे.
हो ते
समाधानी आहेत का तुम्ही?
सम- समाधानी भरपूर.
तुम्ही शेतकऱ्याला काय सांगताल?
शेतकऱ्याला आम्ही हेच सांगू की बा तुम्ही एक वेळेस बघून जा हा, आणि हेच प्रोग्राम करून समाधानी आहेत आम्ही.
अच्छा, समाधानी आहेत का तुम्ही? मित्र, सदरील शेतकऱ्याने ॲग्रोनेटच्या माध्यमातून पहिल्यांदाच ऊस केलता. आज रोजी दहा महिन्याला आपण बघू शकता जवळपास तीस बत्तीस कांड्याचा ऊस झालेला आहे आणि आणखीन जवळपास नऊ दहा कांडे वाढते यांचे. तर मित्र, सांगायचं तात्पर्य एकच आहे, Agronest जी काम करते शेताच्या शेतकऱ्याच्या बांधावर येऊन काम करते. किती चक्कर आहे तुमच्या शेतामध्ये?
तुमची पाचवी चक्कर आहे तुमच्या शेतामध्ये आमच्या. आज कोणीच मारलेलं नाही.
आतापर्यंत कोणी असे चक्रा मारले का तुम्ही?
उलट्या दोन तुमच्या दो, दोन महिन्यामध्ये रस्ता नसल्यामुळे तुम्हाला येऊ शकले नाही तुम्ही इथं शेतामध्ये आमच्या.
अच्छा, तुम्ही एकंदरीत कंपनीच्या कामावर समाधानी आहेत का?
समाधानी आहे त्यांच्या कंपनी.
तर मित्र हो, आपणही आम्हाला आपल्या माध्यमातून शेतकऱ्याच्या माध्यमातून संपर्क राहू शकतात. आमचा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद शहाऐंशी. आणि आपणही आपल्या ऊसाला जास्तीत जास्त आवरेज आणण्यासाठी आमचा संपर्क करू शकता. आज बघू शकता जवळपास अडीच ते तीन किलोचा ऊस आहे साहेब. आपण ऊस बघू शकता, पूर्ण ऊसाचा हे व्हिडिओ घ्या, पूर्ण बघू शकतात आपण. आज दहा महिन्याचा ऊस आहे, जवळपास बत्तीस कांड्या ऊस आहे आणि आणखीनही ह्या सदरील शेतकऱ्याचे नऊ ते दहा कांडे वाढणार आहेत.
मित्र हो, ॲग्रोनेटच्या माध्यमातून आज कुठलाही प्लॉट घ्या, आपला <clears throat> ह्याच पद्धतीचा ॲग्रोनेटचा प्लॉट आहे. पूर्ण संबंध महाराष्ट्रभर Agronest काम करते. महाराष्ट्राच्या बाहेर पण कर्नाटकमध्ये निपाणी, बेळगाव साईडला सुद्धा ॲग्रोनेटच्या शेतकऱ्याचा वर्ग आहे. आपणही या माध्यमातून आमचे संपर्क साधून आपल्या ऊस या पिकासाठी Agronest किटचा वापर करून उत्पन्न वाढवा. धन्यवाद.